मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता हिंद केसरी शिरसोडीकरांचा रायफल. अ, आज रायफल आणि मथुर ही गाडी तुम्हाला पुन्हा एकदा हिंद केसरी जोडी पलताना दिसणार आहे. आणि प्रत्येकाला एक आतुरता होती की मथुरसोबत किंवा रायफलसोबत कोण पळणार आहे. तर समोर तुम्ही बघू शकता फौजींचा रायफल. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, काय सांगाल, आज पुन्हा तीच अ, पैरा आणि तीच जोडी घ- घडून आणले तुम्ही?
हो, बाळू ड्रायव्हरनं नियोजन केलंय. बाळू ड्रायव्हर म्हणला पुर पुन्हा एकदा हाणू.
आणि कितव्या गटात आहे काय सांगू शकता?
पंधराव्यात आहे, दोन नंबर तास.
पन पंधराव्या गटात आहे, दोन नंबर तासाला. अ, कुठेतरी या जोडीला ना ज्या वेळेला वडकीच्या मैदानामध्ये एक नंबर केला ना, त्याच्यानंतर लोकांना पाहायचं होतं आणि कुठेतरी आज पुन्हा एकदा तुम्ही घडून आणलं. तुमचं अभिनंदन आणि आ, गटासाठी शुभेच्छा आणि आजच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
ही मंडळी, समोर तुम्ही बघू शकता अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर आणि शिरसवडीकरांचा रायफल. पुन्हा आज ती हिंदकेसरी या मोठ्या मैदानामध्ये जोडी पलताना दिसणार आहे. कुठेतरी भरपूर दिवस लोक एक वाट बघत होती ही जोडी पुन्हा कधी पळेल, तर तो क्षण आज आलेला आहे. आणि या जोडीसाठी नक्कीच आज शंभर कमेंटरी झाले पाहिजे. प्रत्येकाने शुभेच्छा द्या, कारण कुठेतरी आज महाराष्ट्राचं अख्खा जो महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राचा लाडका झालेला आहे मथुर आणि हिंदकेसरी रायफलसुद्धा तितकाच सर्वांचा आवडीचा झालेला आहे. आणि मथुर आता थोड्या टायमामध्ये पळायला जातोय. अ, तुम्ही बघू शकता आता थोड्या टायमामध्ये तो पळणार आहे. मला वाटतं पंधराव्या तेराव्या गटामध्ये दादानी माहिती दिलेली आहे. आणि नक्कीच करेच्या दोन नंबर तासाला आहे. तर अ, आजच्या मैदानासाठी नक्कीच मथुरला शुभेच्छा द्या प्रत्येकाने. कुठेतरी बघा हा बैल मथुर आहे. या मथुरने अखंड महाराष्ट्रामध्ये आपला एक अ, वर्चस्व निर्माण केलं आहे. जो वर्चस्व बघू शकता तुम्ही आपला अ, राहुलभाई आज नसताना सुद्धा तुम्ही इथं अ, प्रेक्षक बघू शकता. खूप सारी प्रेक्षक इथं जमल्यात आणि कुठेतरी मथुरला पाहण्यासाठी सर्व मंडळी येत असते मैदानाला. आणि आजचा मैदान पण खूप चांगला अ, पारंपरिक आपला मोठ्या रकमेचा मैदान आहे. आणि या मैदानामध्ये नक्की सर्वही मथुरला आजच्या गुलालासाठी शुभेच्छा नक्कीच द्यावा. आता गट गट गटासाठी मथुर निघला आहे आणि गट झाल्यानंतर तुम्हाला मी माहिती देतो गट पास झाल्यानंतर.